आपण सध्या महालक्ष्मी अंबाबाई मंदिरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय, माझ्या पाठीमागेच आपण पाहू शकताय की चपलाची ढीगच्या ढीग लावलेले आहेत, की बोर्डही लावण्यात आलेला आहे की या चप्पल स्टँडच्या बाजूला जाण्यासाठी बोर्ड लावण्यात आलेला आहे. तरीही आपण पाहतोय की या ठिकाणी येऊन भाविक हे चप्पल काढत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आपण ओटी विकणारे व्यावसायिक असतील त्या ठिकाणी पाहिलं, जे काही ओटी असतात, ओटी म्हणजे आपण एक पावित्र्य मानतो, जे की देवीच्या चरणी आपण श्रद्धेने भावनेने ती ओटी दिली जाते आणि ती ओटी ही चपलाच्या शेजारी ठेवल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. हे कितपत योग्य आहे आणि हे इथं येणाऱ्या भाविकांकडून आपण जाणून घेऊया. आपण कुठून आलाय?
आम्ही अमरावतीवरून आलो.
सर, आपण अमरावतीवरून महालक्ष्मी मंदिरात दर्शनासाठी आपण इथे चित्र पाहिलं असेल की ओटी विकणारे असतील, त्याचबरोबर आपण आता आपल्या मागे पाहतोय की कशा पद्धतीनं चप्पल स्टँड असून देखील चपलं ह्या मंदिराच्या आवारात टाकली गेलेली आहे.
हो हो हो. बरोबर. करेक्ट.
एक पावित्र्याला कुठेतरी धक्का पोहोचतोय असं आपल्याला वाटतंय.
बरं. हो हो, बिलकुल वाटतं आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी इम्प्रूव्हमेंट्स व्हायला पाहिजे. जसं की हे चपलाचं आहे, हे तर व्हायलाच पाहिजे, कारण की याच्यावर लक्ष द्यायलाच पाहिजे व्यवस्थापनाने.
चपलांच्या बाबतीत झालं तर काय सांगाल, आपल्याला काय काय पाहायला मिळालं?
चपलांच्या बाबतीत कसं आहे, इथे आता यांनी व्यवस्था करायला पाहिजे, मॅनेजमेंटवाल्याला सांगायला पाहिजे की एकदम चपलांकडे लक्ष द्यायला, म्हणजे जेणेकरून इकडे तिकडे पसरणार नाही. हे देवीचं मंदिर आहे, इथे चपला ठेवल्यानंतर एक अपमान वगैरे व्हायला नको. दुसरी गोष्ट म्हणजे इथे प्रत्येक ठिकाणी दुकानं वगैरे आहे, तिथे वरतीच ओटीचं सामान वगैरे ठेवलं आहे जे देवीला चढवल्या जातात, पण तिथेच तिथं चपलांची व्यवस्था केलेली आहे. एक थोडंफार असं याच्यात थोडंफार चेंज करायला पाहिजे मॅनेजमेंटने. आमच्या इकडे एक शेगाव म्हणून एक देवस्थान आहे, शेगाव, तिथे मॅनेजमेंटचं तुम्ही जर पाहायला गेले तिथे तर कितीतरी फरक पडतो याच्यात आणि शिकण्यासारख्या प्रत्येक देवस्थानाने तिथे कुठल्याही प्रकारची असं गैरसोय होत नाही. लाईन जरी असली तरी इतकी मोठी लाईन राहत नाही आणि प्रत्येक गोष्टीमध्ये मॅनेजमेंट पाहायला भेटते तिथे.
आणि मॅनेजमेंटमध्ये याच्यापेक्षा खूप खूप चांगलं आहे. मॅनेजमेंटमध्ये शेगाव यांच्यापेक्षा खूप चांगलं आहे. काहीतरी शेगावच्या मॅनेजमेंटपासून यांनी काहीतरी शिकावं असं वाटते. आणि
म्हणजे शेगावच्या मॅनेजमेंटमधलं यांनी 10% जरी अप्लाय केलं ना तरी खूप, म्हणजे प्रत्येक देवस्थानासाठी आहे, तर तरी पण खूप म्हणजे चांगलं होऊ शकेल.
आणि काही काही ठिकाणी असं वाटलं की म्हणजे जे आम्ही मनात धरून आलो होतो कोल्हापूरबद्दल, अंबादेवीबद्दल, ते तेवढी व्यवस्था तसं जे एक चित्र होतं आमच्या मनामध्ये तसं नाही आहे इथे. वास्तविक पाहता तसं आम्ही जे पाहिलं ना तेवढं नाही आहे. आमचं शेगाव मॅनेजमेंटकडून यांनी या देवस्थानी काहीतरी, या मॅनेजमेंटनी काहीतरी शिकावं.
काय काय बदल व्हावेत अशी आपली अपेक्षा आहे?
जसं हे चप्पलबद्दल आहे, त्याच्यानंतर काही ओटी वगैरे आहे, ते दुकानं तिथेच लागले आहेत आणि वारंवार हे करतात. आणि थोडंसं प्रसादाबद्दल पण आहे, असं थोडंसं वाटते की याच्यामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे. हेच पवित्र्याचं हे आहे मंदिराचं आणि याच्यामध्ये थोडी सुधारणा व्हावी असं आम्हाला वाटते.
नमस्कार, मी विश्वास पाटील. मी कर्नाटक मंगसुळीमधून आलेलो आहे. महालक्ष्मी कोल्हापूर महालक्ष्मी मंदिरामध्ये मी दर्शनासाठी आलो असता इथे मंदिर परिसरात चप्पलांचे म्हणजे मंदिर परिसरात चप्पल इकडे तिकडे पडलेले दिसून येत आहे. आणि तसेच जे व्यावसायिक आहे तिथले, त्यांनी जे ओटीचं जे पवित्र जे हे आहे ना, देवीसाठी आपण ओटी वाहिली जाते, तर त्या ओटीच्या ठिकाणी चप्पल ठेवण्याचे हे चुकीचे करत आहेत. तर तसं न करता मंदिर प्रशासनानं त्याच्याकडे लक्ष देऊन चप्पल स्टँडची वगैरे व्यवस्था करावी अशी मी विनंती करतो.
नमस्कार, मी अमोल पाटील, कर्नाटकहून आलेलो आहे. इथं आल्यानंतर इथं जे काही व्यावसायिक आहेत, म्हणजे ते ओटे आपण जे तिथं हे करतो, मंदिरात देवीला ओटी वाहतो, त्या ओटीच्या ठिकाणी चप्पल ठेवणे, त्यामुळे ओटीचं पावित्र्य त्या चपलीमुळे आपल्याला थोडं गैर दिसत आहे. तरी त्याची थोडी मंदिर प्रशासनाने जरा व्यवस्था करावी, ही मी मंदिर प्रशासनाकडे विनंती करतो.
स्वप्नील रामारे अल्लाट. मंदिराच्या आवर्तात ते ना लक्ष्मीच्या वटीच्या पशी चपला ठेवतात आणि इतर बाजूला चपला स्टँड फ्री असून तरी तुम्ही इकडं तिकडं नातेवाई हे पब्लिकनी व देवस्थानातील नागरिकांनी सगळ्यांनी ह्या चपला अशा ठेवायच्या नाही की चप्पल मोफत स्टँड असल्यामुळं तुम्ही तिथेच ठेवायच्या, बाकी ठिकाणी ठेवू नका.
आता हे मंदिरच्या बाहेर चप्पल काढतात ते अयोग्य आहे. चप्पल स्टँड फ्रीमध्ये असताना हे भाविकासनी त्रास होतो.
ह्यो दक्षिण भाग येतो इथला, तरी इथं चप्पल स्टँड इथं फ्रीमध्ये आहे, बॅग वगैरे सगळं फ्रीमध्ये आहे, तरी लोक ऐकत नाहीत. लोक ह्या परिसरात इथं चप्पल काढ किंवा इथं कोणाकोणासनी तर रागच येतोय, चप्पल इथं नका काढू म्हणलं की, तर ते मामा चप्पल ते पण सांगतात चप्पल स्टँड फ्रीमध्ये आहे, चप्पल काढा, तरी काही लोक ऐकत नाहीत. आणि चप्पल नेऊन तिथं स्टँडला ठेवलं तर आमासनी विचार येतात आमची इथं चप्पल कुठे गेलीत. आम्ही सांगतो स्टँडमध्ये, तर आमची चप्पल इथनं का फेकलीस? एवढी सुविधा असूनसुद्धा इथली माणसं थोडी जी बाहेरची लोकं आहेत ते अजिबातच ऐकत नाहीत. त्याच्यावर जरी फ्रीमध्ये स्टँड, बॅगा वगैरे सगळं फ्रीमध्ये, पैसे पण घेत नाहीत, तरी माणसं ऐकतच नाहीत. एक जण म्हणतात ओटी इथं घ्या आणि चप्पलं बॅग ते इथं ठेवा, पण तसं न करता तिन्ही पण सगळ्यांनीच ओटीवाल्यांनी सांगायला पाहिजे चप्पल स्टँड बॅग तेन फ्रीमध्ये आहे, तिथं चप्पल बॅग तेन सगळं ठेवा, इथं काय ठेवू नका, फक्त ओटी तेन घेऊन देवीला जावं.
भाविकांना सोय केलेली आहे, तरी बी भाविक ऐकत नाही, कुठे बी काढून जातात चप्पल, ते आम्ही भरून नेऊन टाकतो.
कुठे सुविधा आहे त्याबद्दल जरा सांगा.
हे समोरच आहे, इथं फ्रीमध्ये आहे तिथं सुविधा.
चप्पल फ्रीमध्ये.
आणि जे काही आता व्यावसायिक आहे तिथे ओटी वगैरे देणारे, ते तिथंच चप्पल काढून घ्यायला लागले, ते वेगळा प्रकार वाटत नाही का आपल्याला?
हां, काढून घेतात.
कारण
हो, वाटतं आम्हाला लोक बोलतात ना त्यांच्यामुळं, हे चालतं आहे ना, आमचं काय चालत नाही असं लोक बोलतात आम्हाला.
भाविकांना नेमकी चप्पल स्टँडबद्दल जी काही मोफत सुविधा या महालक्ष्मी ट्रस्टच्या मार्फत दिली जाते ती माहिती नाही आहे आणि त्यामुळे येथील व्यवस्थापकांनी त्याची माहिती त्या भाविकांना करून द्यावी अशी मागणी येणाऱ्या भाविकांमधून होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आपण पाहिलं की लोक मंदिर परिसरामध्ये चप्पल काढत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्याचबरोबर आपण पाहिलं की या ठिकाणी ओटी विक्रेते जे काही व्यापारी आहेत, ओटी ही देवीला वाहिली जाते, ती एक पावित्र्याचं प्रतीक आहे आणि या ओटीच्या शेजारी चप्पल काढलं जातं आहे. हेही भाविकांना ह्याही बाबतीत भाविकांनी खंत व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.